निवडणूक प्रचार काळात कोण कुणाचं कसं भलं करून घेईल हे काही सांगता येत नाही. सामान्यपणे निवडणूक काळात असंच बोलल्या जाते की निवडणुकीमध्ये खूप पैसा खर्च झाला, खूप पैसा वाटला गेला, खूप एकमेकांनी मजा घेतली, मजा केली आणि खूप पैसा कमावला गेला. मंडळी, ही सामान्यपणे गावाखेड्यातली आणि एकमेकांमधली चर्चा आहे कार्यकर्त्यामधली. पण अलीकडे काही राजकारणी या निवडणूक काळामध्ये भविष्याचा किती मोठा फायदा करून घेतात हे मला सांगायचं आहे. आज रविवार 21 एप्रिल रोजी बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे अखिल भारतीय नेते, अखिल भारतीय अध्यक्ष JP Nadda यांची जाहीर सभा संपन्न झाली. खरं म्हणजे महायुतीच्या उमेदवार असणाऱ्या प्रतापराव जाधवांच्या निवडणूक प्रचारासाठी ही सभा या मतदारसंघामध्ये आयोजित केलेली होती. सभेला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळाला. खामगाव, शेगाव, नांदुरा, जळगाव जामोद, बाजूच्या तेल्हारा वगैरे, अकोला जिल्ह्यातून सुद्धा मोठ्या संख्येनं कार्यकर्ते अर्थात भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते या सभेला उपस्थित होते. सभा खूप छान झाली, चांगली झाली, मोठ्या संख्येत झाली. आता मी जे म्हटलं की या सभेमधून खऱ्या अर्थानं JP नड्डांनी नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी म्हणून महायुतीने जेवढे काही उमेदवार दिलेले आहेत महाराष्ट्र राज्यामध्ये, हे सर्वच्या सर्व निवडून यावे अशीच अपेक्षा ही JP नड्डांची असते किंवा असेल. आणि त्यामुळे त्यांनी साहजिकच आपले सर्व नेते, आपले कार्यकर्ते, आपले सर्व आपण उमेदवार हे निवडून आले पाहिजे यासाठी म्हणून जसा काही प्रयत्न आपल्याला करता येईल, घराघरापर्यंत कशा पोहोचता येईल, शासनाच्या योजना कशा सांगता येतील, नरेंद्र मोदींचे 10 वर्ष, 5 वर्ष, 7 वर्षाचे कार्यक्रम कसे सांगता येतील आणि त्यासाठी देश किती आघाडीवर चालू आहे, किती योजना गावाखेड्यामध्ये केंद्राच्या आणि राज्याच्या आल्या, याचा एकूण पाळा नड्डा यांनी वाचला. आणि खरंच एकंदरीत त्या सभेमध्ये चांगला उत्साह संचारलेला होता. अनेक प्रश्न त्यांनी उपस्थितांना विचारले, त्यांच्याकडून होकार मिळवला आणि सभा जिंकली.
आणि याच्यातून प्रतापराव जाधवांचं या मतदारसंघातलं मताधिक्य हे सुद्धा शिक्कामोर्तब झालं. मागील 5 वर्षा अगोदर झालेल्या निवडणुकीमध्ये याच मतदारसंघाने प्रतापराव जाधवांना घवघवीत असं यश मिळवून दिलं होतं आणि घवघवीत आकडा मताधिक्य या रूपाने दिला होता. आणि आताही त्यापेक्षाही अधिक मताधिक्य मिळवून देण्यासाठी म्हणून या मतदारसंघाचे आमदार संजय कुटे यांनी चंग बांधलेला आहे. म्हणून जेवढे काही कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाचे असतील, शिंदे सेनेचे असतील किंवा त्या महायुतीमध्ये जेवढे घटक पक्ष असतील, या सर्वांना सोबत घेऊन महायुतीची चांगली मोठ या मतदारसंघामध्ये बांधलेली आहे आणि कार्यकर्ते जोमाने कामाला लागले आहेत हे माझ्यासारख्यानं सांगण्याची गरज नाही, ती वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे निश्चितच नड्डाजींच्या या सभेमुळे प्रतापराव जाधवांना या मतदारसंघामधून सर्वाधिक मताधिक्य दिल्या जाईल हे या सभेतून सिद्ध झालेलं आहे. आता मी असं म्हटलं की या सभेचा फायदा डॉक्टर संजय कुटे यांना जास्त होईल आणि मी त्याच अर्थानं बोललो की निवडणुकीमध्ये कोण कोणाचं कसं चांगभलं करून घेते हे सुद्धा या निमित्तानं दिसणार. कारण अखिल भारतीय नेत्याची ही एवढी मोठी सभा आणि एवढे मोठं नेतृत्व राज्यातील महाराष्ट्रातील एका बुलढाणा नव्हे जळगाव जामोद या मागास तालुक्यामध्ये, मागास मतदारसंघामध्ये येते आणि त्यांना आणल्या जाते, याचं सर्व श्रेय माझ्या उत्तम माहितीप्रमाणे मी आमदार संजय कुटे यांना देतो. कारण भारतीय जनता पक्षामध्ये राज्याच्या विधानसभेमध्ये एक तरुण तडफदार आमदार म्हणून संजय कुटेंनी गेल्या 15 वर्षापासून आपला नावलौकिक कळवलेला आहे आणि अशा तरुण तडफदार नेत्यांचे संबंध हे राज्य पातळीवर असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांशी अत्यंत मधुर आहेत आणि त्यामुळे ओबीसीचा हा नेता, हा तरुण नेता यांच्या मतदारसंघामध्ये एक सभा दिल्या गेलीच पाहिजे यासाठी म्हणून अनेक ठिकाणाहून प्रयत्न झाले आणि ही सभा या मतदारसंघामध्ये भेटली. निमित्त होतं प्रतापराव जाधवांच्या निवडणुकीचं, निमित्तच कारणीभूत असते बऱ्याच गोष्टीला आणि त्यामुळे एवढ्या मोठ्या नेत्यांची सभा आज पहिल्यांदा जळगाव जामोद मतदारसंघामध्ये झालेली आहे की जो एवढा मोठा पक्ष देश पातळीवरचा पक्ष आहे, त्या देश पातळीवर असलेल्या पक्षाचे नेते प्रमुख हे एखाद्या मतदारसंघामध्ये येऊन जातात आणि त्या व्यासपीठावर त्या मतदारसंघाच्या आमदारांना बसण्याची संधी भेटते, बोलण्याची संधी भेटते, संचलनाची संधी भेटते आणि आयोजक म्हणून ते त्या ठिकाणी राहतात. तर निश्चितच पक्ष पातळीवर अशा नेत्याचा, अशा आमदारांचा हा एक दबदबा निर्माण होतो आणि एक संपर्क वाढून जातो आणि तो संपर्क आणि दबदबा वाढवण्याचं काम या निमित्तानं संजय कुटे यांच्याकडून झालेलं आहे. तुम्हाला माहीत असेल की येत्या 4 महिन्यानंतर पुन्हा विधानसभा या निवडणुका आहेत. विधानसभा या निवडणुकासुद्धा अनेक स्टार प्रचारक आपापल्या मतदारसंघात आपापल्या आमदारांच्या प्रचारासाठी येतील. तेव्हा देशाचं एवढं मोठं नेतृत्व हे आपल्या मतदारसंघात येऊ शकणार नाही, कारण त्या विधानसभा निवडणुका असतात. आपण त्यांना आग्रह केला तरी ते शक्य नाही. त्यामुळे यावेळेस अत्यंत चांगली संधी ही संजय कुटेंना मिळाली आणि त्या संधीचं सोनं आगामी काळामध्ये ते करून गेल्याशिवाय राहणार नाही. प्रतापराव जाधवांना सर्वाधिक मताधिक्य द्यायचं हे तर त्यांनी ठरवलेलंच आहे. आणि मी बऱ्याच ठिकाणी म्हटलं आहे की प्रतापराव जाधवांना आता चिंता करण्याचीच गरज नाही, कारण जिल्ह्यामध्ये महायुतीचे 5 ते 6 आमदार असताना एवढी मोठी मॅनपॉवर आणि ज्या अलीकडे ज्या सभा आहेत, मग मुख्यमंत्र्याच्या असतील, अजितदादा पवार असतील किंवा महायुतीचे जे काही घटक पक्ष असतील त्या नेत्यांच्या सभा असतील, पंकजाताई मुंडेच्या सभा असतील, या सभातून प्रत्येक समाज ढवळून निघला जाणार आहे आणि नरेंद्र मोदीचे हात बळकट करण्यासाठी म्हणून आपल्याला प्रतापराव जाधवांना मतदान करायचं आहे. म्हणून प्रतापराव जाधवांना मोठ्या संख्येनं मताधिक्य आणि मतदान होईल अशी परिस्थिती आजची आहे. त्यामुळे प्रतापराव जाधवांना तर आता काही टेन्शन घेण्याची गरज नाही, कारण ह्या सभा आणि या सभेचा जो धोंडावळा जेव्हा गाजणार आहे, तब्बल 3, 4, 5 दिवस ज्या सभा आता जिल्ह्याभर आहेत ठिकठिकाणी, त्या सभातून निश्चितच मोठं लोकमत हे ढवळून निघणार आहे आणि यामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावेत यासाठी म्हणून प्रतापराव जाधवांना मतदान केलं पाहिजे. म्हणून नाराज असलेली सर्व भाजपाची मंडळी असेल, इतर काही कार्यकर्ते असतील, अँटी इन्कम्बन्सी असेल, ती सर्वची सर्व आगामी 2-3 दिवसामध्ये कव्हर होईल आणि त्यामुळे प्रतापराव जाधवांना निवडून येणं अगदी सोपं झालेलं आहे.
कारण भारतीय जनता पक्ष आणि महायुतीने जे काही प्रचारकांची टीम तयार केलेली आहे आणि सर्वाधिक लक्ष असे काही मतदारसंघ आहेत की ज्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार हे प्रभावी वाटतात, तर अशा मतदारसंघामध्ये महायुतीने जे काही नेते दिलेले आहेत आणि त्यांचा प्रचाराचा हा धुराळा जेव्हा होईल तेव्हा निश्चितच त्याचा फायदा त्या त्या मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवाराला होईल की जो आज प्रतापराव जाधवांना होणार आहे. पण या मतदारसंघातील आमदारांनी हा जो फायदा करून घेतला तो त्यांच्यासाठी आगामी काळामध्ये अत्यंत कामाचा आहे, चांगला आहे. तसंही प्रतापराव हे चौथ्यांदा राज्यसभेवर जातील आणि संजय कुटेंना पाचव्यांदा विधानसभेमध्ये पोहोचायचं आहे. त्यामुळे या दोघांच्या या महायुतीतून मी तर त्या युतीपेक्षाही महायुतीपेक्षाही महायुती या दोघांची समजतो की या मतदारसंघामध्ये संजय कुटेंना जे काही करून घ्यायचं आहे आगामी काळामध्ये ते आज रोजीच त्यांनी शिजवून ठेवलेलं आहे. आगामी काळात स्टार प्रचारक येतील, प्रचार होईल आणि त्या दिवसात सुद्धा संजय कुटेंना अजूनही मताधिक्य जे भारतीय जनता पक्षाला अपेक्षित आहे ते मिळवून घेता येईल, ते त्यांना शक्य होईल. पण आज रोजी प्रतापराव जाधवांसारख्या निमित्तानं या मतदारसंघात झालेली सभा प्रतापराव जाधवांसाठी कामाची जरी असली तरी पुढील काही दिवसानंतर JP नड्डांची आजची सभा ही आमदार संजय कुटेसाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे, एवढं मला सांगायचं आहे. मंडळी, सभा झाली, खूप मोठ्या संख्येमध्ये, उन्हाचा प्रकोप होता, लग्नसराई होती. आजच्या दिवशी खामगावला महाविकास आघाडीच्या सभा होत्या. अशा सर्व रणधुमाळीमध्ये मतदारसंघात झालेली सभा खऱ्या अर्थानं एक चांगली सभा झाली. मोठ्या संख्येनं महिला पुरुष तरुण या सभेला होते. त्यामुळे निश्चितच या मतदारसंघामध्ये प्रतापराव जाधव यांचं मताधिक्य आजच्या सभेनं वाढेल असं माझं मत आहे. मंडळी, मी माझं स्पष्ट मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी म्हणून Sakshidar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथं थांबतो. धन्यवाद.